लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची सूचना. ज्या लाडक्या बहिणींना आता मिळाले नाहीत पैसे, त्या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती या तारखेला येणार आहेत पैसे. त्याचबरोबर ती सहावा हप्ता मिळाला, मात्र सातवा हप्ता बाकी. नवीन वर्षाचा नवीन हप्ता येणार कधी हेच या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया. त्यापूर्वी सरकारी योजना, लाडकी बहीण योजना आणि इतर सर्व माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये वेगवेगळे व्हिडिओज येत असतात, मात्र महत्त्वाची एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे लाडक्या बहिणींसाठी. सहावा हप्ता मिळालेला आहे, सातव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे. लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता ही महिलांच्या खात्यात लवकरच येणार आहे. याबाबतची सरकारने मोठी घोषणा केलेली आहे. त्यापूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत ज्या महिलांना आता एकही रुपया मिळालेला नाही त्या महिलांसाठी ही गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे. आपल्या खात्यावरची आणि आपल्या कागदपत्राची पडताळणी जवळपास 80% आता पूर्ण झालेली आहे. एकंदरीत शेवटी ज्या महिलांनी अर्ज भरले होते त्यांच्या खात्याची सर्वांची एकत्रच पडताळणी झाल्यानंतरच हे पैसे आपल्या खात्यावरती येणार आहेत. तर सातवा हप्ता ज्याची वाट बघत आहेत त्या हप्ता आता तारीखही डिक्लेअर झालेली आहे. लाडका भाऊ लाडक्या बहिणींना शेवटपर्यंत साथ देणार, ही योजना मध्येच बंद नाही पडणार याचं थेट आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी दिलेले आहे. तर सरकारकडे पैशाची कमतरता नाही, त्यामुळे लाडक्या बहिणीने घाबरून जायचं कारणही नाही असंही त्यांनी स्पष्ट करून दिलेलं आहे. जानेवारी महिन्याचा पहिला सण तो येतोय मकर संक्रांतीचा. मकर संक्रांतीच्या तोंडावरती लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सातव्या हप्त्याचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. 10 तारखेनंतर या लाडक्या बहिणींच्या खात्यावरती सरकारकडून त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होतील. तर आतापर्यंत ज्या महिलांना एकही रुपया मिळालेला नाही त्यांच्या खात्यावरती एकंदरीत एकूण रक्कम 9,000 ही जमा होणार आहे. 7 महिन्याची रक्कम एकदमच जमा होणार असल्याने आनंदाची बातमी ही लाडक्या बहिणींसाठी आहे. त्याचबरोबर ती मकर संक्रांतीचा दिवस हा आनंदाचा असणार असं सरकारनेही या ठिकाणी बोलून दाखवलेलं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा.